ए ए त्याच आई बापाला म्हणतात तुम्हाला काय कळतं, म्हातारपणात दोन घास खायचा गप कुत्र्यागत पडायचा. अरे हरामी, खबरदार. माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. ज्याला घरातला आई बाप कळाला त्याला लक्षात घे या जगातलं सगळं देव पावलं. पण ज्याला घरातला आई बाप नाही कळाला हे त्याला या विश्वातला कुठलाच देव नाही पावला. थांबतो बघितलं, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. त्या आई बापाच्या डोक्यावर कधी या ओंजळीतून तेल टाकलं का हरामखोरानो? इकडे बघ ए पोरी कार्टे, रात्रीच्या दोन वाजता लाईट जाते ना तर माझ्या पोरीची झोप मोड होऊ नये आणि सकाळी तिला शाळेला जायला लागतं म्हणून शेजारी झोपलेला बाप उठतो बघ ए, आणि तुझ्या अंगावरच सगळं मच्छर उठवत तुला वार घालत बसतो ग हरामी. आणि जेव्हा लाईट येते तेव्हा तुझा बाप झोपी जातो. हा बाप तुला कळ नका, हा बाप तुला कळ नका ग पोरी, हा बाप तुला कळ नका. ए आणि म्हणून तुला सांगतोय बाप, ए आज पळत पळत घरी जायचं बघ पोरी, आज पळत पळत घरी जायचं, आज पळत पळत घरी जायचं. आणि पोरी, ए पोरा, आईला दोन प्रश्न विचारलेस ना र, आईला दोन प्रश्न विचारलेस ना, आईला दोन प्रश्न विचारलेस ना, तर आता बापाची वाट बघत बसायचं बघ घरात, बापाची वाट बघत बसायचं, हे बापाची वाट बघत बसायचं. आज घरामध्ये, आज घरामध्ये जायचं आणि त्या बापाची वाट बघायची वाट. आणि बापाची वाट का बघायची? हे ऐक रे, बापाची वाट का बघायची? आपल्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न येतं बघ पोरा. हे आपल्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न येतं बघ, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. आणि ते तीन वेळचं अन्न रोज यावं म्हणून सकाळी सात वाजता तुझा बाप घर सोडतो, रात्रीच्या दहा वाजता तुझा बाप घरी येतो. कारण माझ्या लेकराच्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न आलं पाहिजे आणि तेही पोट भरून अन्न आलं पाहिजे. ए पोरा, आज पळत पळत जायचं त्या बापाची वाट बघायची वाट. ए आज पळत पळत जायचं आणि त्या बापाची वाट बघायची वाट. अरे आम्ही एवढं नालायक निघालो तो आई बाप ऐकण्यासाठी एक तास आम्ही शांत बसू शकत नाही, एवढे नामर्द आणि निर्लज्ज आणि शंड आम्ही निघालो. आज पळत पळत जायचं संध्याकाळचे सात वाजले, बाप अजून आला नाही. आठ वाजले, बाप अजून आला नाही. नऊ वाजले, बाप अजून आला नाही. दहा वाजले, बाप अजून आला नाही. रात्रीच्या साडे दहा वाजता शेवटची लोकल तुझा बाप तुझ्या समोर उभा आहे बाप ना. हे पोरी, आता एक काम करायचं बाप, पळत पळत जायचं, कशाचाही विचार करायचा नाही, सगळी जडमत तोडून टाकायची आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए आणि ते पाणी तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरा काय झालं, ए पोरी काय झालं, ए असा हंबरडा का फोडतेस, अशी मिठी मला का मारतेस, ए शाळेमध्ये तुला कोण काय बोललं का, बाई काय बोलल्या का, आई काय बोलल्या का, ए काय झालं पोरी काय झालं, असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, अशी मिठी मला तू कधीच मारली नव्हती, काय झालं सांग पोरी मला सांग. त्यावेळेला बाबाच्या डोळ्यात पाणी पुसत, बाबाच्या डोळ्यात पाणी पुसत आपल्या बापाला म्हणायचं, पप्पा काही नाही झालं पप्पा, मला शाळेमध्ये कोणी काही नाही बोललं, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी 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 काही नाही बोललं पप्पा, मला कोणी काही नाही बोललं पप्पा, पप्पा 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 जेव्हा मी दीड वर्षाचे होते ना पप्पा, जेव्हा मी दीड वर्षाचे होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होते ना तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होते ना पप्पा तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा पप्पा आई मला रागवली तर मी अंगणामध्ये उभी राहत होती पप्पा, पप्पा आई मला रागवली तर मी अंगणामध्ये उभी राहत होती पप्पा, पप्पा जसं तुम्ही माझ्या समोर येत होता मी तुम्हाला कडकडून मिठी मारत होती आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती, पप्पा पप्पा मला आईनं मारलं पप्पा, पप्पा पप्पा मला आईनं मारलं पप्पा, पप्पा पप्पा मला आईनं मारलं पप्पा, पप्पा तुम्ही मला उचलून घेत होता, तुम्ही मला उचलून घेत होता पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता पप्पा, माझ्या डोळ्यात पाणी पुसत होता, माझ्या डोळ्यात पाणी पुसत होता आणि मला तुम्ही म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, ए आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. ए पप्पा पप्पा तुम्ही माझ्यासाठी अंगणामध्ये घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला मी म्हणून मी तुम्हाला फिरवत होती पप्पा, पप्पा पोतो पोतो म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होती, रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होती पप्पा, पप्पा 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 मी दीड वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा पप्पा पप्पा तेव्हा मला माझा मला माझा बाप कळत होता पप्पा. पण पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, पप्पा आता मी कॉलेजला जाते, आता मी शाळेला जाते, आता तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस तिकडे का गेलीस, हे का केलंस ते का केलंस, पप्पा तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मला तुम्ही आता आवडत नाही पप्पा, मला तुम्ही आता आवडत नाही पप्पा, मला तुम्ही आता आवडत नाही पप्पा, पप्पा मला काय लागलं तर मी माझ्या आईकडे जाते पप्पा, पण तुमच्या समोर येत नाही पप्पा, तुमच्या समोर येत नाही पप्पा, ए पप्पा पप्पा पण आज गेली होती पप्पा, ते परिवर्तनाचं वादळ ऐकून आली आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मी मारते पप्पा.
पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. हे पोरांनो, आज पळत पळत जायचं, आज पळत पळत जायचं, आज पळत पळत जायचं आणि त्या त्या बापाला कडकडून मिठी मारायची. हे पोरी, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे नालायकांनो, कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं बघ. हे मित्रांचे वाढदिवस साजरे करत फिरताना तर कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं, हे कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं बघ. आणि सहा सात वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं बघ. हे सहा सात वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं. त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे, तुझ्या बापाचं नाव काय? त्यावेळेला हातातली थाळी फेकून देत, ए हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकतं आणि ते पोरग हळूच म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंग खांद्यावरती खेळवलं नाही, मला मला आई पण नाही, मला मला बाप पण नाही. नका विचारू मला माझ्या आईचं नाव. ए पोरानो, ए पोरानो, ए बघ, ए बाबाची किंमत त्या पोराला विचारायची ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए तुमचा बाप, तुमचा बाप ज्या वेळेला तुम्हाला सणासुदी दिवशी, ए ए तुमचा बाप ज्या वेळेला तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना रे, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान पोरानं तुम्हाला तुमचं वाटतंय, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल, ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो पोरांनो. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते पोरांनो. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातलास तर बाप म्हणतो, पोरा, हे दाद्या, आवडलाय काय रे, आवडलाय काय शर्ट, घे, पैशाचं मी बघतो, पैशाचं मी बघतो. ए पोरानो, ती सगळी महागडी कपडे तुमची होतात पोरानो, ती सगळी महागडी कपडे तुमची होतात पोरानो, ती सगळी महागडी कपडे तुमची होतात. आणि सणासुदी दिवशी ती सगळी कपडे घालून तुम्ही मिरवत असता पोरानो. हे सणासुदी दिवशी ती सगळी कपडे अंगावर चढवून तुम्ही मिरवत असता. माझ्या आईनं शर्ट घेतला, माझ्या बापानं मला शर्ट घेतला, माझ्या बापानं मला शर्ट घेतला. अंगावरची ती सगळी कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या आईनं मला शर्ट घेतला. आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं पोरा. बिना बापाचा पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतो.
आणि तुझ्या अंगावरची नवीन कपडे बघत, तुझ्या अंगावरचे नवीन कपडे बघत त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ते पोरग डोळं भरून तुमच्या अंगावरची कपडे बघत, ते पोरग डोळं भरून तुमच्या अंगावरचे कपडे बघता, पळत पळत घरी जाता, पळत पळत घरी जाता, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडत, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडत आणि आपल्या आईला म्हणत, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, या माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, मला गाय मला मला ग. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली कडकडून मिठी मारत म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचा पैसा येणार नाही, आणि आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असत आणि ती माऊली आपल्या कुंकुवाच्या आठवणीत रडत असते. आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा गप गेला, बाप गेला म्हणून काय झालं, बाप गेला म्हणून काय झालं, बापासारखे तुझ्या पाठीशी मी उभी आहे ना, अरे दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की, ए वासनेनं भरलेल्या नजरा या शरीरावर झेलत प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठी करते ना पोरा, गप की पोरा गप, रडू नको गप. दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट र माझ्या लेकरा. तेव्हा आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत ते लेकरू आपल्या आईला म्हणतं, आय नको मला शर्ट आहे, तू रडू नको आय, तू रडू नको, तुला जर काय झालं आहे तर मी जगायचं कसं, या आय तुला जर काय झालं तर मी जगायचं कसं, मी शिकणार आहे, मी मोठा होणार आहे.
मी मोठा होणार आहे, सणासुदीला तुझ्या अंगावर नवीन कपडे मी चढवणार आहे. हे पोरांनो, म्हणून तुला सांगतोय बघ, घरात असेल जर आई बाप तर त्या आई बापाला कडकडून मिठी मारा पोरानो, त्या आई बापाला कडकडून मिठी मारा. हे ना बापाला मोबाईल नाही दिला म्हणून काल एकानं आत्महत्या केली बघ. ए रात्रभर पोरग घरात दिसेना म्हणून बाप रात्रभर शोधत होता आणि सकाळी शेवटी शेतामध्ये बाप गेला पोराला शोधायला, तर त्या झाडाला त्या लेकरानं आत्महत्या केली होती. ए पोराकडे बघितलं, हंबरडा फोडून बिचारा रडला असेल. पोराला मोबाईल नाही देऊ शकलो म्हणून पोराला आत्महत्या केली, म्हणून पोराचं पोराचं ध्येय खाली सोडवलं आणि त्याच पोरानं बापानं तिथं आत्महत्या केली बघ. हे का रे नालायकानो, ए ए मरण्यासाठी हे आयुष्य आहे का? अरे आत्महत्या करण्यासाठी हे आयुष्य आहे का? हे नालायकानो, हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन चला आई बापाला झुकवण्यासाठी हे आयुष्य आहे का? अरे हे पोरा, या राष्ट्राचा छत्रपती म्हणजे तू आहेस बाप, या राष्ट्राचा भगतसिंग म्हणजे तू आहेस पोरा. बापाच्या पाठीशी उभं राहणं आणि आईच्या पाठीशी उभं राहणं हे आणि हेच सगळ्यात मोठं शिक्षण आणि हे कर्तव्य आहे पोरानो. तुम्ही मार्कांचे ढीग रचलेले हरामखोरानो, पण संस्काराने आई बापाला मात्र तुम्ही पायाखाली घेऊ लागला. आणि म्हणून हात जोडून सांगतोय पोरानो, हात जोडून सांगतोय, या बापाला जाऊन कडकडून मिठी मारा. सांगा बापाला, बापा जीव गेला तरी चालेल, मी कुठे आत्महत्या करणार नाही. बापा जीव गेला तरी चालेल, मी कोणतं व्यसन करणार नाही. बापा जीव गेला तरी चालेल, कुत्र्यासारखी मान, ए बाप कुत्र्यासारखी मान मी तुम्हाला कधीच चुकू देणार नाही बाप्पा, कधीच चुकू देणार नाही. पोरानं आज पडत पडत जा आणि बापाला कडकडून मिठी मारा. हे इकडे बाप, हे बापरा पोरा, एकदा का बाप गेला ना कितीही हंबरडा आणि कितीही बोंबललं, चितीवरचा बाप उठत नसतो बघ. इकडे बघ, चितीवरचा बाप उठत नसतो. अरे मला सांग रे, मला विचार बापाची किंमत. ए आज महाराष्ट्र नाही तर देश मुठीमध्ये घ्यायला लागलोय बघ. येणाऱ्या काही वर्षात अखंड विश्व मुठीमध्ये घेणार आहे बघ पोरा. ए पोरा इकडे बघ, मगाशी माझ्या आई बापाचा, माझ्या मावसाईचा सत्कार केला असणार रे पोरा. इकडे बघ, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती लई श्रेष्ठ असतात बघ, आणि ते आई बापाच्या पुढचं प्रेम देऊन जातात बघ पोरा. आणि तसंच माझ्या आयुष्यात घडलंय बघ. इकडे बघ, नसल घरामध्ये बाप तर लक्षात घे, शाळेत शिकवणारा शिक्षक तुझा बाप आहे बघ. आजूबाजूला तुला बापासारखं प्रेम करणारे अनेक लोक आहेत बघ. हे पोरा, तुझी नजर फक्त ठेव रे पोरा, तुझी नजर फक्त ठेव. आणि इकडे बघ, तुला सांगतो, उद्या लाखो रुपये कमवशील बघ पोरा, पण एकदा गेलेला बाप परत येत नसतो बघ पोरा. हे अखंड महाराष्ट्र नाही तर देशामध्ये मी करतो बघ, राष्ट्राच्या या हे रस्त्यावरून गाडी निघाली की शे दोनशे युवक असे धावत येतात बघ. हे सेल्फी काय काढतात, फोटो काय काढतात, पण पोरा घरात गेल्यानंतर साला बापानं पळत यावं आणि मिठी मारावी हा सीन मात्र माझ्या आयुष्यात कधीच येऊ शकत नाही. म्हणून तुला सांगतोय बघ पोरा, घरात बाप आहे ना रे हरामखोरा, पहिला जाऊन मिठी मार. घरात बाप आहे ना रे, आज बापाला सांग शांतपणे तुम्ही बसा, लहानपणी तुम्ही मला घास भरवत होता, एक घास आज मला तुम्हाला भरवायचा आहे. बघ जगातला सगळ्यात मोठा श्रीमंत तू. अरे एक कोटचं घर आहे, पन्नास लाखाची गाडी आहे, पण हरामखोरा आई बाप मात्र घरामध्ये वेदनेनं सडत आहे. अरे हे राजा सची महाले सौख्य कधी मिळाले की सर्व प्राप्त झाले या झोपडीत माझ्या. तुझी झोपडी असू दे पण तिथं आई बाप आनंदात हसत असू दे साला.
झोपडी तुझी करोड रुपयांची झाली बघ. आणि म्हणून तुला सांगतोय, जा पळत पळत आज बापाला मिठी मार बघ. ए कुठलंच व्यसन आज करायचं नाही बघ तुला, अजिबात कुठलं व्यसन करायचं नाही बघ. जीव गेला तरी बेहतर, कुठलं व्यसन करायचं नाही आज, नाही तर परत कधीच नाही. आजच तुझ्यात बदल झाला पाहिजे, आजच शपथ तुला घ्यायची आहे बघ. आणि पोरी, ए तुला सांगू का पोरी, इकडे बघ. ए बोला, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचंय ते ही ऐक बघ. पाच मिनिटामध्ये थांबतो बघ, ऐक. या बापाच्या पाठीशी का उभं राहायचंय तेवढा ऐक बघ पोरी, इकडे बघ. हा, घरातलं चार महिन्याचं मांजर त्याला जीव लावतीस बघ तू. हे नालायक, चार महिन्याच्या महिन्याच्या मांजराला जीव लावतीस. एखाद्या वर्षाचा कुत्र घरात असलं तर त्याला जीव लावतीस बघ पोरी. ते कुत्र जर मेलं किंवा घर सोडून गेलं तर शेजा पाजाऱ्यांकडे सगळ्या कॉलनीमध्ये फिरतीस, माझ्या कुत्र्याला बघितलं का, माझ्या मांजराला बघितलं का? चार दिवस तू जेवत नाहीस बघ, पाण्याचा थेंब पोटामध्ये घेत नाहीस, अन्नाचा कण पोटामध्ये घेत नाहीस पोरी. चार महिन्याच्या मांजरासाठी चार दिवस रडतीस ग. तुला तर तुझ्या बापानं वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय आणि वीस वर्ष तुझ्या बापानं ए इकडे बघ रात्रीचा दिवस करून तुला मोठं केलंय. आणि पोरी, बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ पोरी. इकडे बघ. ए काय या बापाच्या पोट पाठीशी उभं राहायचं ऐकून घे. इकडे बघ. वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखं जपतो. ऐका, बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते ना ऐका, कुठल्या पुस्तकाच्या पानावर हे मिळणार नाही बघ. आयुष्य गेलं माझं पंचवीस वर्ष या विचार मंचाला दिलेत बघ. रात्रीचा दिवस केलाय बघ. हा, महाराष्ट्रातल्या सुलभ शौचालयामध्ये आंघोळ केली बघ, पण देह कधी सोडला नाही. ऐक रे, वीस वर्ष तुझा आई बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो पोरी. आणि ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं पोरी, ए पोरी, तुझ्या बापाची खरी कुस्ती सुरू होते बघ पोरी. सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं मिळालं, चांगलं खानदान मिळालं, आनंदाला उधाण आलेलं असतं पोरी. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत असतो बघ. कारण बापाला कळून चुकतं, वीस वर्ष तर हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसात भर करून उडून निघून जाणार आहे. ए रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा रडत असतो. तुझी आई म्हणते, अहो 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 अहो, काय झालं? तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येतं बघ, तेव्हा तुझ्या आईला ते विचार जरी ओरडतय बघ, रडायचं नाही बघ. माझ्या पोरगी समोर, माझ्या लक्ष्मी समोर, माझ्या राणी समोर रडायचं नाही बघ. रोज रोज पोरगीचा चेहरा आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. जेवढी दिवस ती आपल्या जवळ आहे तिला आनंदात आणि हसतच ठेवायची आणि तिला हसत हसतच पाठवायची बघ, तिला हसत हसतच पाठवायची.
पण तुझ्या बापाला जर रडायला आलं पोरी, तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातोय. तुझ्या बापाला जर रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप ढसा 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 रडतो पोरी. एक एक तांब्या डोक्यावर टाकत असतो, तेवढेच अश्रू डोळ्यातून बाहेर काढत असतो, कारण बापाला कळून चुकलेलं असतं तू आता निघून जाणार आहेस. आंघोळ करून बाहेर आल्यानंतर तुझी आई म्हणते, अहो डोळं खाऊ लाल झालं. तर तुझ्या आईला ते बिचार गरीब म्हणते, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला पोरी, साबण नाही गेला. तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी. हे पोरी ऐक, साडेबाराचं तांदूळ असतं बघ, लग्नपत्रिका छापून आलेली आहे बघ, सगळ्यांना लग्नपत्रिका द्यायला आनंदात उड्या मारत जातं. ए आनंदात उड्या मारत जातं. माझ्या लेकीचं लग्न आहे, यायचं रे यायचं, माझ्या लेकीचं लग्न आहे, सहकुटुंब सहपरिवार यायचं, माझ्या लेकीचं लग्न आहे, सहकुटुंब सहपरिवार यायचं. हे पोरी दिवसभर पाहुण्यांना, रावळ्यांना, मित्रांना सगळ्यांना लग्नपत्रिका हसत हसत वाटतं आणि रात्री घरी येत असतं. जिथं जिथं आमदार भेटेल त्या आमदारात उभं राहून एकटंच रडत असतं बघ पोरी, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या येळेला, ए या तारखेला या येळेला तुझं पाखरू भर्र करून उडून जाणार आहे. ए साडेबाराचा तांदूळ आहे बघ पोरी, साडेबाराचा तांदूळ आहे. नटून थटून लग्नाच्या बाहुल्यावरती तू उभी आहेस बघ पोरी, नटून थटून लग्नाच्या बाहुल्यावरती तू उभी आहेस. ए वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेल्या आहे, आनंदाला उधाण आलेलं आहे, ए आनंदाला उधाण आलेलं आहे, ए आनंदाला उधाण आलेलं आहे. ए प्रत्येक जण आशीर्वाद देण्यासाठी तुला लग्नाच्या बाहुल्यावरती येत आहे, तो आशीर्वाद घेत आहे, भेटवस्तू प्रत्येक जण देत आहे, ए नवऱ्याची ओळख तो प्रत्येकाला करून देत आहे. आनंदाचं सगळीकडे वातावरण आहे बघ. आणि त्या लग्न मंडपामध्ये ए ए त्याच मंगल कार्यालयामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो, तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो. जेवायला जेव्हा पोट भरून जेवा, ए कोणी उपाशी जायचं नाही जेवणवाल्या, कितीही जादा ताटं होते, ए प्रत्येक जण जेवणाच गेला पाहिजे. पोरानो ताटात काही ठेवू नका, दोन दोन लाडू दोन दोन जिलेबी घरला घेऊन चला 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 पोरानो, आपल्या दिदीचं लग्न आहे. हे पोरी तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन त्या लग्न मंडपात फिरत असतो बघ पोरी. बघता बघता तीन वाजतात बघ, हे जेवणाच्या पंक्ती उठतात बघ, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात बघ, लग्न मंडप सगळा मोकळा होतो बघ. आणि सासरी जाण्यासाठी अगदी हसत हसत तुझं नवीन आयुष्य जाण्यासाठी अगदी हसत हसत नवऱ्याचा हात धरून त्या लग्नाच्या बाहुल्यावरून तू खाली उतरतेस ना पोरी, तेव्हा त्या लग्न मंडपात पहिला हंबरडा पोरी तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझ्यासाठी तुझी आई फोडते. पळत पळत येते, हे पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि हंबरडा फोडत तुझी आई तुला म्हणते, पोरी वीस वर्ष तुझ्या बापाला मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं पोरी, आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की ग. आज घरी कसं जाऊ पोरी? घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी? मम्मी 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 करत माझ्या माग लागणार माझं लेकरू आज मला घरात दिसायचं नाही की ग? आज माझं पाखरू मला घरात दिसायचं नाही की ग? हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सोडलेले सगळे रडत असतात. पण त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो पोरी. पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय, का रडताय, का रडताय? कोणी रडायचं नाही, चला, कोणी रडायचं नाही, का रडताय, कोणी रडायचं नाही, चला, कोणी रडायचं नाही. हे पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, ए तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. ए ए लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, रडायचं नाही बाप, चल जा, जा, चल जा, जा, जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, ए पोरी, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनात ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी, फक्त तो तुला दिसला नाही. ए तुला अर्धा सिनेमा माहिती आहे पोरी, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवला नाही आणि तू कधी बघितला नाहीस बघ. ए तेवढा अर्धा सिनेमा तुला दाखवतो पोरी आणि मी इथं थांबतो बघ पोरी. जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप पळत पळत येतो. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए मस्तवाल्या, तुझं किती पैसा आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. ए जेवणवाल्या, जेवण काय छाप बनवलं होतं, बोट चाटत लोक गेली, लाडू आणि जिलेबी घेऊन पोरं पळत होती. हे तुझा पैसा वाजंत्रीवाल्या ठरल्याप्रमाणे हे तुझा पैसा एक हजार तुला जादा देतोय बाबा, एक हजार तुला जादा देतोय. लय भारी वाजवत होतास रे माझ्या पोरीच्या लग्नात. हे पोरी, संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो. ए, ऐ, दोन मिनिटात थांबतो पण पोरी ऐका, संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए, तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला, किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव.